दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. अयोध्येत राम मंदिरात श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आणि अखेर 500 वर्षाची प्रतीक्षा संपली. प्रभू श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी नाशिकमधील अनुष्का पाटील यांनी मानाचा हार तयार केला होता. ढोलताशांच्या गजरात हा मानाचा हार अयोध्या येथे रवाना करण्यात आला. श्री काळाराम संस्थानच्या वतीने विश्वस्त यांच्या उपस्थितीत विधिवत त्या मानाच्या हाराची पूजा करण्यात आली. यावेळी Nashik मनपाचे माजी स्थायी समिती सभापती नगरसेवक उद्धव निमसे व त्यांचे सर्व सहकारी मानाचा हार घेऊन अयोध्या येथे रवाना झाले. अयोध्या येथे तो हार एकनाथ सातपूरकर यांच्याकडे नाशिककरांच्या वतीने स्वाधीन करण्यात आला. दरम्यान रामलल्लाला नाशिकचा मानाचा हार घातल्याने नाशिककरांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. गणेश खराट, दक्ष न्यूज, Nashik.